चिकन बनवण्यासाठी मी घेतला आहे अर्धा किलो चिकन, उभा चिरलेला कांदा, आलं लसूण, खोबरं, अख्खा मसाला आणि टोमॅटो आणि चिकन मसाला. सर्वप्रथम आपण आलं लसूणची बारीक पेस्ट करून घेत आहोत. ही पेस्ट आपण चिकनला लावत आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ, तिखट, हिंग, हळद आणि मसाला लावून आपण साधारण एक 10 ते 15 मिनटं हे मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे. आपण आता तयारी करत आहोत वाटणाची. त्यासाठी मी तेल तापत ठेवलं आहे. अख्खा मसाला टाकल्याबरोबर त्यामध्ये कांदा, आल्याचा छोटा तुकडा, 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकून आपण हे चांगलं परतायचं आहे मीडियम आचेवरती. त्याचबरोबर आपण त्यामध्ये आता टाकत आहोत खोबरं. हे सुकं खोबरं मी घेतलेलं आहे इथे. हे चांगलं तिन्ही एकजीव होईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. 10 मिनटं हे परतून झाल्यावरती थंड करत ठेवायचं आहे. हे मी थंड करत ठेवलं होतं. आता आपण आपली नेक्स्ट स्टेप आहे की हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. साधारण तुम्हाला अशी कन्सिस्टन्सी भेटेल. त्यानंतर आता आपण चिकनची तयारी करतो आहे. त्यासाठी मी तेल गरम करत ठेवलं, त्यामध्ये एक छोटा कांदा टाकला आहे, त्याबरोबर टोमॅटो, तिखट टाकून, मीठ टाकून आपण त्यामध्ये मिश्रण टाकलेलं आहे. जे आपलं वाटण आहे ते टाकलेलं आहे. थोडंसं तेल सुटल्यावर मी त्यामध्ये टाकते चिकन मसाला. चिकन मसाला टाकल्यामुळे पूर्ण घरात घुमघुमाट सुटलेला आहे. आता याला थोडंसं तेल सुटतंय. आता आपण टाकत आहोत चिकन. चिकन पूर्ण मुरेपर्यंत एक साधारण 2-4 मिनटं हे आपण असंच ठेवून द्यायचं. त्यानंतर आपल्या गरजेनुसार आपण पाणी टाकणार आहोत त्यामध्ये. आता ह्याला आपण एक साधारणतः 3 ते 4 अशा शिट्या काढून घ्यायच्या. शिट्या काढून झाल्यानंतर अशी मस्तपैकी तुम्हाला तरी दिसेल आलेली आणि चिकनसुद्धा पहा मस्त शिजलेलं आहे. आता त्यावरती आपण कोथिंबीर टाकून गार्निश करून घेऊया आणि गरम गरम सर्व करूया वडे किंवा भाकरीसोबत. कोकणामध्ये वडे खूप फेमस आहेत बरं, चिकन वडे. तर मी नेक्स्ट स्टेप तुम्हाला वडे दाखवणार आहे. नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा.